काल मी काही कामानिमित्त पुण्यामध्ये आलो होतो आणि पुण्यातून आल्यानंतर अ, थोडंसं तुम्हाला माहितीच आहे की सध्या पावसाचं वातावरण आहे आणि त्यामुळं अ, सकाळी अ, जुन्नरहून पुण्यात आल्यानंतर पुण्यातून पुन्हा गावाला जाणं अ, थोडंसं अवघड होत होतं. आणि म्हणून आज मी माझे मित्र म्हणजे आपलं तुम्ही पाहताय की स्नेहछाया प्रकल्प जो आहे अ, जिथे अ, खरं तर अ, ऊसतोड अ, कामगार आहेत त्यांची मुलं आहेत, अ, फाशीपारधी समाजाची मुलं आहेत आणि खरं तर मी बाकीचे शब्दप्रयोग करणार नाही, परंतु खूप सुंदर अशी मुलं आहेत आणि त्या सगळ्या म्हणजे तीसहून अधिक मुलांचा अ, सांभाळ करणारे आमचे मित्र आदरणीय प्राध्यापक अ, दत्ता सर इंगळे आणि त्यांच्या पत्नी म्हणजे अर्थातच आमच्या ह्या सगळ्या लेकरांच्या माई म्हणजे आमच्या सारिकाताई इंगळे मॅडम आणि त्याचसोबत त्यांचे बाबा देखील इथे उपस्थित आहेत.
आज आपल्याकडे स्नेहछाया परिवारामध्ये आमचे सन्मित्र आदरणीय प्राध्यापक विकास घोगरे सर या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांनी नमस्कार करा, जोरदार टाळ्या स्वागत करा. तर नंदनवन संस्थेच्या माध्यमातून तर आम्ही गेली पंधरा वर्ष दहा वर्ष सोबत आहोत.
तर
ठीक आहे. आज स्नेहछाया परिवारामध्ये सर वेळात वेळ काढून आलेले आहेत. अं, मी स्वागत केलेलं आहे, तुम्ही स्वागत केलेलं आहे आणि आजच नाही तर दादांचं सरांचं सदैव स्वागत आहे.
बरं, सगळ्यांना धन्यवाद. खूप छान वाटलं इथे येऊन. आणि तुम्हाला कळलंच असेल की बौद्धिक अक्षम मुलं म्हणजे कोणती मुलं?
Divyang.
विचार बोलायचं का?
हां हां म्हणजे त्यांचं डोकं चालतं पण आपल्यासारखं पटकन चालत नाही. म्हणजे आता मी तुला कसं म्हटलं की अं, बौद्धिक अक्षम मुलं म्हणजे काय, तर तू कसं पटकन उत्तर दिलं. तर आमच्या मुलांना मी नाव जर विचारलं, "ए, तू बोल," तर ते लवकर बोलणार नाही. हां, तुम्ही तारे जमी पे चित्रपट पाहिलाय का?
हा, बघितलंय.
हां, त्याच्यातला जो ईशान आहे ना, तशी मुलं माझ्याकडे आहे, तसं दादा आहे.
हा.
हं? तर तशी सगळे दादा म्हणजे अठरा वर्षाच्या पुढचे ते राहतात. मग आमची मुलं अगरबत्ती बनवतात, वेगवेगळे खेळ खेळतात, फिरायला जातात, नाही का. तर तुम्ही जर कधी शिवनेरीला आले किंवा याच मी म्हणेल तर सर एकदा यांना सगळ्यांना घेऊन या. आपण छान त्या दादांची तुमची मी ओळख करून देईल, तुम्हाला पण छान वाटेल. फक्त एक लक्षात ठेवायचं की ईश्वराने आपल्याला खूप भरभरून दिलेलं आहे, आहे की नाही? काही लोकांना दिसत नाही, आपल्याला दिसतं की नाही छान छान?
होय.
मी दिसायला कसं आहे?
छान.
छान आहे. कसं कळलं तुम्हाला?
डोळ्याने.
बघून.
तुम्ही पाहिलं म्हणून, आहे की नाही? आणि तुम्हाला इथे रोज हरिपाठ कोण घेतं तुमच्या संस्थेमध्ये? तुम्हाला हरिपाठ कोण दाखवतं? हा, बाबा दाखवतात की नाही? हा, तर मग ते तुम्हाला ऐकायला येतं. बरं, अं, लता मंगेशकर कशी गाते?
खूप छान.
खूप छान गाते का नाही? मधुर आवाजात गाते. मग ते आपल्याला कसं कळतं? आपल्याला ऐकायला मिळतं. कोकिळा गाते छान, कोकिळाचा आवाज येतो, आहे की नाही? किती छान छान गाणी ऐकायला मिळतात. कधी कधी आपल्याला न- आपण आता तुम्ही सगळे गावची मुलं आहेत की नाही? कधी नदीवर गेलेत का?
हो.
नदीवर पाणी पाणी पडतं, किती छान आवाज येतो की नाही आपल्याला? वेगवेगळे पक्ष्यांचे आवाज येतात. पण काही मुलांना ते ऐकायला येत नाही, काही लोकांना दिसत नाही, आहे की नाही? काहींना चालता येत नाही. आता पटकन तुम्ही शाळेत जाणार, पटकन पळत जाणार, किंवा गाडीत गाडीत बसा म्हटलं तर पटकन गाडीत बसणार, त्या मुलांना तसं बसता येत नाही. तर तशा मुलांचा आपण सांभाळ करत असतो. तर तुम्ही पण यायचं, आपल्याला देवाने खूप सुंदर आयुष्य दिलेलं आहे, ते सगळ्यांनी जगायचं, छान अभ्यास करायचा आणि सगळ्यांनी मोठं व्हायचं. कळलं का? मोठं व्हायचं म्हणजे काय, नुसतं उंचीने मोठं नाही व्हायचं. जसं सर आणि मॅडम छान काम करतात तसं छान काम करायचं, हो की नाही? हां, किंवा वेगवेगळी कामं येतात. आ- मगाशी आपल्याकडे अ, इथं तुम्हाला कोणतरी आजारी होता, तो त्याला कुणी तपासलं? डॉक्टरांनी तपासलं की नाही? मग आपल्या डॉक्टर होऊ शकतो आपण, इंजिनियर होऊ शकतो, आहे की नाही? किती किती आहे, चांगले शिक्षक होऊ शकतो. आणि नाही काय झालं तर चांगला नागरिक तर होऊ शकतो, चांगला माणूस तर होऊ शकतो. तर सगळ्यांनी चांगला माणूस होण्याचा प्रयत्न करायचा. माझ्या तुम्हाला शुभेच्छा. हां, करणार ना?
Thank you sir.
Promise देणार ना मला? हां, चला, thank you. तर खूप छान वाटलं आज ह्या मुलांना भेटलो. अ, खरं तर मित्र, समाजामध्ये अनेक लोक आहेत की जी चांगल्या पद्धतीने चांगली कामं करतायत आणि ती सगळी कामं जी आहेत ती सगळी समाजाच्या सहयोगावर सुरू आहेत. अ, तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एक थोडंसं आवाहन करेल की जर कधी पुण्यात आलात किंवा पुण्यात असाल तर दिघीमध्ये हा आपला अ, स्नेहछाया प्रकल्प चालतो. या प्रकल्पाला नक्की भेट द्या. आणि खरं तर हा सामाजिक उपक्रम आहे जो समाजाच्याच सहयोगावर चालतो. तर सगळ्यांना मी विनंती करेल की नक्की अ, इथे या प्रकल्पाला भेट द्या आणि तुम्हाला जेवढं होईल तेवढं सहकार्य करा, कारण हे समाजाने समाजासाठी समाजाकडून चालवलेलं क काम आहे. अ, चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ राहो. भारत माता की.